तू कोणाबरोबर आहेस? कोणाबरोबर आहेस तू? N C C?
Best cadet.
मी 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 बुक माय रूम वरती आपली रूम ब्लॉक केली. आपली रूम आपली वाट पाहत असेल.
हे जवळ आहे पण इथल्या इथे चाल ना.
अरे यार, आत्ता इथे आपल्याला हॉटेल ड्रीमलँड असा बोर्ड दिसला होता की नव्हता दिसला? देशपांडे, दिसला होता की नव्हता दिसला?
हो, दिसला होता, दिसला होता.
Come on, be a sport. Come on, yes.
चला, पुनश्च हरिओम.
थोड़ी देर सब्र करो मेरे बोबू, इंतजार का फल मीठा होता है. ए, तो तो बोर्ड बोर्ड
हे फक्त लँडच आहे, ड्रीम कुठे?
ड्रीम कुठेतरी पडलं असेल रे.
नाही?
ए कृष्णा, कृष्णा, तू इथे एकटाच काय करतोयस? तुझी आजी तुला कधीची बोलावतीये.
मी चिंता करतो विश्वाची.
चिंता करतो विश्वाची म्हणजे तू चालली एकटाच बघ तुझा.
बरं ठीक आहे, घर घर खेळूया. ठीक आहे, घर घर खेळूया, चला यार.
घर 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 आता ये, ये! चल चल चल.
पुनश्च हनिमून हे नाटक मी लिहून दिग्दर्शित केलं आणि ते एका जोडप्यावर आहे ज्यांच्या लग्नामध्ये काही वर्ष गेल्यामुळे एक असं साचलेपण आलंय, जे घालवण्यासाठी ते पुन्हा आपण पहिल्यांदा जिथे हनीमूनला गेलो होतो त्या ठिकाणी येतात, त्याचं माथेरानला. आणि तिथे आल्यानंतर त्यांच्या आयुष्यात काय जुन्या गोष्टींची उलथापालथ होते, बऱ्याच गोष्टी सावराव्या लागतात, याच्याविषयीची ती कहाणी आहे आणि मी त्याच्यातलं लेखक पात्र स्वी साकारतो.
आणि मी सुकन्याचं पात्र साकारते आहे, जी याची बायको. सुहास आणि सुकन्या असं ते जोडपं आहे. आणि अ, ती इनफॅक्ट ठरवते की आपण माथेरानला येऊयात. अ, अ, आणि ती खूप धडपडते आहे, कारण सुहासचं थोडंसं डिप्रेशन, म्हणजे ह्या ह्या नाटकामध्ये अनेक इश्यू आपण त्याच्यावर चर्चा होते, म्हणजे डिप्रेशन असेल किंवा एक पबजी नावाचं पात्र आहे की आजकाल अ, म्हणजे सोशल मीडिया आणि पबजी त्या खेळात इतकी मुलं रंगलेली असतात, त्यामुळे त्या मुलांचं अ, कसं त्यांच्या आयुष्याकडे पण लक्ष नसतं, असा एक तो त्याचा पबजीचा ट्रॅक आहे. आणि अ, ती म्हणजे मला असं वाटतं की आजच्या काळातल्या प्रत्येक नात्याची कथा आहे असं आपण म्हणू शकतो, की वेळ नाही आपल्याला एकमेकांना द्यायला. म्हणजे मला सुकन्याचा तो एक संवाद फार आवडतो संदेशनी लिहिलेला, की माझ्याजवळ वेळ असतो तेव्हा तुझ्याजवळ वेळ नाही आणि तुझ्याजवळ वेळ असतो तेव्हा माझ्याजवळ वेळ नाही. आपल्या डबल बेडचे दोन तुकडे झालेत आणि ते समुद्राच्या लाटांवर हेंदकाळत एकमेकांपासून लांब लांब चाललेत. लाटा गिळून टाकतील आपल्याला त्यांच्या खाऱ्या पाण्यामध्ये. त्याआधी एक छोटासा का होईना पण वेळेचा शांत निळा तुकडा शोधायला हवा. ही त्याची एक थीमसारखं आपल्याला म्हणता येईल.
हा म्हणजे ते स्वाभाविकरित्या झाल्या ते तिन्ही जबाबदाऱ्या. आणि चौथी खरं आम्ही प्रोड्युसर पण होते नाटकाचे, त्यामुळे <laughs> लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय तर झालाच, पण प्रोड्यूससुद्धा केलं. कारण आपण संपूर्णपणे आपल्या एक जे म्हणायचं त्याची जबाबदारी घेणं असंच त्याचं स्वरूप म्हणता येईल. इतकं सोपं आहे खरं तर ते.
तर नाटकाच्या नेपथ्यामध्ये घराचे दोन आपल्याला बेडरूमचे दोन भाग दिसत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
अरे हा फारच चांगला प्रश्न आहे. आणि हा मीरा वेलणकरांनी हा नेपथ्य तयार केला आणि तिने फार छान केलं होतं की हे नाटक अनेक ठिकाणी घडतं. म्हणजे काही वेळा माथेरानमध्ये असतात, काही वेळा ते मुंबईमध्ये असतात, काही वेळा मनामध्ये असतात. आता हे सगळ्याचं नेपथ्य कसं करायचं आणि त्यांच्या नात्यामध्ये दरार किंवा तुकडा पडलेला आहे, म्हणजे लांब गेलेत ते, तर मग कसं करावं? तर तिने काय आयडिया केली की बेडरूमची खोली जी आहे ती तिने तोडली आणि त्याचे तुकडे असे एकमेकांपासून लांब गेलेत असा तो नेपथ्याची रचना केली.
ते विखुरले पण असं ना,
विखुरले पण त्यांच्या नात्याला जे तडे गेले ते त्याचा विषयच आहे. त्यामुळे बघताना तुम्हाला असं सतत असं काहीतरी अधुरं वाटत राहतं स्टेजकडे बघताना, आणि इकडून तुटलेली खिडकी तिकडे गेली आहे. तर ते त्यांच्या नात्याचं आणि त्याच्या मनाची रचना आहे जी नेपथ्यातनं पण व्यक्त होते.
पण मला आवर्जून आमच्या निर्मितीविषयी असं सांगायचं आहे की मला प्रेक्षकांचे खूप, मायबाप प्रेक्षकांचे आभार मानायचे आहेत की असं एक आपण चांगलं दर्जेदार काही दिलं की प्रेक्षकसुद्धा येतात त्या नाटकाला. कारण आम्ही स्वतः निर्माते असून सुद्धा आज आज आपला सहासष्टावा का सदुसष्टावा प्रयोग आहे ना मला वाटतं.
हो.
सो या इतक्या प्रयोगांपर्यंत आम्ही वाटचाल करू शकलो याचं कारण मायबाप प्रेक्षक आहेत. सो त्यांचे खूप खूप मनापासून मला आभार मानायचे आहेत या निमित्ताने.
मराठीमध्ये सुरू आहे तसंच ते हिंदी भाषेत पण आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला पहिल्यांदा जेव्हा आम्ही प्रयोग करायचं ठरवलं तर आम्हाला पृथ्वी थिएटरच्या तारखा मिळाल्या, जिथे अनेकदा हिंदीत प्रयोग होतात. म्हणून अमृताने त्याचं फिरसे हनिमून या नावाने भाषांतर केलं आणि मग त्याचे आम्ही पृथ्वी आणि अनेक ठिकाणी एन सी पी हिंदीतनं प्रयोग केले. आणि मग आता अमृता चित्रपट क्षेत्रात बरीच कार्यरत असल्यामुळे नवाजुद्दीन सिद्दीकी, विद्या बालन, आदिल हुसेन असे खूप असे मान्यवर येऊन तिथे नाटक बघून गेले.
सुरेश त्रिवेणी, शबाना जी आल्या होत्या, शबाना आझमी.
हो, त्यांना बघून जाण्याचं त्या भाषेमुळे ते अडत अड अडू शकतं, ते पोचलं त्याच्यामुळे.
हो, मग मला आवर्जून सांगायचं, विद्यानी तर दोनदा पाहिलं नाटक. म्हणजे एकदा ती पृथ्वीला आली होती, एकदा ती एन सी पी एला आली होती आणि आता जुलैमध्ये परत परत पृथ्वीला होणार आहे, तर ती म्हणाली ओके मैं फिर से आऊंगी, असं तिने मला सांगितलं.
एन सी पी एल आली,
तर मला खूप बरं <laughs> तर त्याच्यामुळे याचं खूप मला बरं वाटलं की हे आपल्याला ज्या माणसांची कामं आवडतात त्यांच्यापर्यंत आपलं काम नुसतं पोचलंच नाही तर त्यांनाही ते आवडलं, याचं एक खूप बरं वाटलं.
फिर से आऊंगी, फिर से हनिमून देखने.
आणि पुण्यातल्या प्रयोगामध्ये सई परांजपे मॅम आल्या होत्या, हो, त्या तर त्या आठवणीबद्दल काय सांगाल?
हो, पुण्यात आता सई मावशी म्हणजे सई परांजपे ही इतकी सिनियर आहे, म्हणजे तिला वय सांगत नाही ती म्हणजे, पण नव्वदीला आली आहे जवळपास ती. <laughs> आणि त्या प्रयोगाला तिला खूप आवडलं आणि ती स्वतःहून स्टेजवर आली, तिने संहिता मागून घेतली वाचायला. तर एखाद्या अत्यंत इतके वर्ष ज्यांनी कार्य केलेलं आहे त्यांना आपली एखादी गोष्ट आवडली तर आपल्याला खूप आनंद होतो. तसा खूप आम्हाला आनंद झाला तसा. हा, मग तोच तोच विशेष आहे की आता सई मावशी स्वतः एवढी सिनियर असून सुद्धा आता नवीन इवलेसे रोप नावाचं नाटक आणलं तिने. सो त्यांच्याकडनं ऊर्जा घ्यायची.
सई मावशीचं मला एक इतकं आवडलं, ती आम्हाला म्हणाली की तिने संपूर्ण जगभरातली नाटकं बघितलेली आहेत आणि ती मला आणि संदेशला म्हणाली की मी तुम्हाला सांगते की मी जगभरातली नाटकं पाहिली आहेत, तुम्हा दोघांचा अभिनय इंटरनॅशनल आहे असं ती म्हणाली.
<laughs> हो, ती म्हणाली.
आणि सई मावशीचं एक आहे की ती unless she feels it she won't say it असं, म्हणजे अनेक प्रत्येक मोठ्या माणसाचं ते आहे की त्यांना वाटल्याशिवाय ते उगीचच असं तसं नाहीये.
हम्म.
त्यामुळे ती काय म्हणायचं, तिला सच्चेपणाने ते वाटलं याचा मला खूप आनंद झाला. आणि अर्थातच इवलेसे रोपला खूप खूप आम्हाला शुभेच्छा द्यायच्यात. मंगेश आणि लीना सई मावशीबरोबर ते नाटक करतात याचा आम्हाला खूप आनंद आहे.
कुठलाही पुरस्कार मिळाला की आनंद होतो, कारण आपल्याला पावती असते की आपलं काम एका प्रकारे पोहोचलेलं आहे. आणि व्यावसायिक राज्यनाट्य स्पर्धेत पुरस्कार तर आम्हाला सहा सात मिळालेच, आणि लेखनाचा एक महाराष्ट्र फाउंडेशनचा राचम दा राशम दातार पुरस्कार मिळाला. सो ते एक नाटक सगळ्या अर्थाने प्रेक्षकांपर्यंत पोचलं आणि त्याला क्रिटिकल अक्लेम पण मिळाला, याचा आनंद होतो.
आणि मला असं वाटतंय, म्हणजे मला <clears throat> नक्की माहीत नाही, पण संदेशला व्यावसायिक राज्यनाट्य स्पर्धेमध्ये त्याला एकट्याला लेखन, दिग्दर्शन, अभिनय आणि निर्मिती असे चारही पुरस्कार मिळाले. तर मला असं वाटतं की चार पुरस्कार एकाच माणसाला, तर याचा मला खूप वेगळा आनंद झाला. म्हणजे आधी हे मिळाले की नाही मला माहीत नाही ॲक्च्युली.
तर नाटक रंगभूमी तुमच्यासाठी काय आणि नाटकाबद्दल चार शब्द, एखादी कविता.
ना नाटक रंगभूमी काय आहे? रंगभूमी हे पहिल्यांदा रंगभूमीवर काम करायला सुरुवात केली ना गणेशोत्सवाच्या स्पर्धांमधनं, तेव्हापासून एक नाळ जुळली गेलेली आहे आणि तिथे असताना खूप छान वाटतं, मोकळं वाटतं. मी असं नेहमी म्हणतो की आम्ही एंट्री घ्यायला जेव्हा जातो तेव्हा आम्ही विंगेत उभे असतो आणि आम्ही सगळे हातात हात धरून फोकस करतो आणि म्हणतो चला आता आपण विंग्समधनं प्रवेश करू आणि त्या विंग्स लावून घेऊ स्वतःला, म्हणजे उडूया स्टेजवर जाऊन. तर ते त्या प्रेक्षकांच्या विटनेसिंगमधनं, त्यांच्या साक्षीने आपल्याला काय काय छान करता येतं हे या रंगभूमीमुळे शक्य आहे. आणि सध्या तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यात जिथे सगळं आता आर्टिफिशियल तयार होऊ शकतं, तिथे रंगभूमी एकमेव <laughs> जिथे माणसं खरी बघायला मिळणार आहेत.
मलाही स्वतःला रंगभूमीविषयी खूप कृतज्ञता वाटते, कारण मी माझ्या आईला रंगभूमीवर बघी बघून मी मोठी झाले लहानाची. आणि अ, माझे गुरु सत्यदेव दुबेजी, माझे गुरु नसीरुद्दीन शाह, ह्या दोघांनी मला रंगभूमीचं ती कृतज्ञता म्हणजे त्यांच्याकडून पण माझ्याकडे आली. म्हणजे नसीर सर तर मला सतत विचारत असतात की आता तू पुढचं नाटक कधी करणार आहेस, शूटिंग वगैरे ठीक आहे, नाटक कधी करणार आहेस. आणि माझ्या मला अनेक प्रेक्षकांनी या, या, या नाटकाच्या निमित्ताने खूप दिवसांनी मराठी, अ, नाटक केलं आणि अनेक प्रेक्षक म्हणाले मॅडम शूटिंग वगैरे सगळं ठीक आहे, but you are born for stage, असं खूप लोक मला संदेश पण म्हणाला, इनफॅक्ट अगदी परवाच्या प्रयोगाला म्हणाला बोरिवलीच्या की अमृता यार तू, अ, रंगमंचावर काम करत राहा.
हम्म.
सो प्रत्येकाचं I, I think एक घर असतं वेर you belong. म्हणजे घर म्हणजे मी जिथे आपण राहतो ते घर असं ते तर झालंच, पण एक घर जिथे आपल्याला सगळ्यात जास्ती आपले पण वाटतं आणि आपल्याला असं वाटतं की ह्याच्यासाठी माझा जन्म झाला, तसं मला रंगभूमीविषयी वाटतं. आणि मला खूप आईला मी नेहमी म्हणते माझ्या की तिने ती मला ही भेट दिली आहे की अशी काहीतरी गोष्ट ज्याच्यावर इतकं प्रेम आपल्याला वाटावं ज्याच्याविषयी, ही असणं आपल्या आयुष्यात ही खूप चांगली गोष्ट असते. आणि, अ, त्याच्यामुळे रंगभूमी म्हणजे मला कधी कधी गंमत वाटते, कधी कधी मला एरवी ताप असतो, पण मी जर रंगभूमीवर गेलो माझा ताप जातो नाटक चालू असताना, परत मी स्टेजवरनं खाली उतरले की परत येतो. So it has something to do with my subconscious, म्हणजे माझ्या, अ, काहीतरी एक आदिम नातं वाटतं मला, आणि कदाचित ते माझ्या आईमुळेही झालं असेल, कारण आई माझी स्वतः अभिनेत्री असल्यामुळे असेल. पण रंगभूमी हे मला माझं खरं घर वाटतं आणि पहिलं प्रेम नेहमीच राहील असं वाटतं. अ, आणि त्याच्यामुळे मला पुनश्च करण्याची एक वेगळी, अ, मजा वाटते. आणि संदेश म्हणला तसं मोकळं वाटतं. म्हणजे माझ्या आईच्या, अ, एका मै-, मैत्रिणीचं हे गाणं होतं, त्याच्या दोन ओळी मला आठवतात, रंगभूमीला उद्देशून मला त्या म्हणायच्या आहेत की, अ, तुम्ही शिकविले नभी विहराया, जगताचे सौंदर्य पहाया, बाल्यापासून निर्भयतेचे बीज आमुच्या मनी रुजविले, सजल घनासम वत्सल होऊनी आपण आम्हा जीवन दिधले, आपण आम्हा जीवन दिधले, आपण आम्हा जीवन दिधले. या नाटकात एक गाणं म्हणजे एका प्रसंगात मी गात येते असं आहे की, अ, तुम्हारी या-, हमारी याद आएगी, ते गाणं जे आहे, हमारी याद आएगी कभी तन्हाइयों में यूं, हे गाणं मी म्हणत येते असं आहे. म्हणजे हां, ते रजनीगंधा म्हणा, रजनीगंधा फूल तुम्हारे ना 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 ना
त्याच्या मनातली ती प्रतिमा आहे, तसं ते तयार होतं त्याचं. हम्म. ते गुणगुण नाही, असं गाणं गाणं नाही आहे, असं बॅकग्राऊंडला येतं ते.
आ,
आणि प्रेक्षकांना काय मेसेज द्याल या नाटकामधून?
मला असं नाटक करताना मेसेज असा ठाशीव द्यावा असं मला वाटत नाही. म्हणजे नाटकाने कुठल्या थेट संदेश, माझं नावच संदेश आहे पण तरी थेट द्यावा असं मला वाटत नाही. म्हणजे ते जर सहजगत्या काही पोहोचलं तर ते पोहोचतं. आणि बऱ्याचदा नाट मला असं वाटतं ना, जे रंगमंचावरचं खरेपणा आहे का एका नात्यामध्ये असलेल्या ताणतणावाचा, तो त्यांना फेस करता यावा आणि ती पात्र जशी ती फेस करतात आपल्या अंतर्गत ताणांना आणि इमोशन्सना, रडण्याला, पुरुषांचं रडणं आपल्याकडे अलाउड नसतं बऱ्याचदा, ते सगळं ते पो बघून त्यांच्या भावनांना फेस करण्याचं बळ मिळावं अशी इच्छा आहे.